उत्तर प्रदेशमधील अमरोहा येथील बावनखेडी नावाचं गाव. एक सुशिक्षित शिक्षिका शबनम अली घराच्या गच्चीवर झोपली होती. रात्री तिला तहान लागली तेव्हा ती घरात आली आणि जोरजोरात किंचाळायला लागली. आसपासचे लोक जमा झाले. बघितलं तर तिच्या घरातले 7 सदस्य मृत्युमुखी पडले होते. काय अवस्था झाली असेल त्या मुलीची. सगळ्यांना तिची खूप कीव आली. पोलीस आणि प्रशासनावर प्रश्न उचलले गेले. रातोरात काही पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्या डायरेक्ट ट्रान्सफर झाल्या. मित्रांनो, नवीन अधिकारी तिथे आले तेव्हा मायावती सरकारने जाहीर केलं ह्या मुलीला नुकसान भरपाई द्यायची. तेव्हा त्या नवीन अधिकाऱ्यांनी सांगितलं की थांबा, ही जी नुकसान भरपाई देत आहेत त्यासाठी तुम्ही 48 तास थांबा फक्त. त्यांच्या हाती काहीतरी लागलं होतं. माहिती जाणून घ्यायची? चला तर मग व्हिडिओ बघायला. उत्तर प्रदेशमधील अमरोहा या ठिकाणी असलेल्या हसनपूर तहसीलच्या अंतर्गत येणाऱ्या बावनखेडी नावाच्या गावात 55 वर्षीय शिक्षक लेक्चरर मास्टर शौकत अली हे राहायचे. 50 वर्षीय त्यांची पत्नी हाशमी या गृहिणी होत्या. 35 वर्षीय त्यांचा मुलगा अनिस हा जलंधरला एका कंपनीमध्ये इंजिनियरच्या पदावर काम करत होता. 25 वर्षीय त्यांची पत्नी अंजुम ही गृहिणी होती. शौकत अली यांची 25 वर्षीय मुलगी शबनम अली ही डबल MA होती. तिने इंग्लिश आणि जिओग्राफीमध्ये मास्टर डिग्री घेतली होती. त्यानंतर शिक्षण मित्र म्हणून ती एका संस्थेमध्ये काम करायची. त्यांचा 3 नंबरचा मुलगा म्हणजे राशीद हा मेरठवरून BTech करत होता. अनिसचा मुलगा 7 महिन्याचा होता, त्याचं नाव अर्श होतं, तो सुद्धा तिथे राहायचा. याचबरोबर राबिया नावाची 14 वर्षाची मुलगी जी अनिसची शबनमची मावस बहीण होती, ती सुद्धा शिक्षणासाठी त्या घरात राहायची. आता या हत्याकांडामध्ये एकमेव वाचलेल्या शबनम हिच्याबद्दल आपण बोलू. मित्रांनो, शबनम ही खूप चांगल्या स्वभावाची होती. Well settle, well to do family असल्यामुळे पैशांची काही कमी नव्हती. त्यामुळे ती सोशल वर्कसुद्धा करायची, चांगले कामं करायची. तिच्या शिक्षा मित्र ह्या कामाव्यतिरिक्तच ती ट्युशन पण घ्यायची. आणि गरीब मागासलेले जे होते, ज्यांच्याकडे पैसे नाही, आर्थिकदृष्ट्या कमजोर मुलं होते, त्यांची फीससुद्धा ही भरून टाकायची. त्यामुळे ही सगळ्यांमध्ये हिचं नाव चांगलं होतं. ही एक चांगल्या स्वभावाची म्हणून सगळीकडे प्रसिद्ध होती. तिच्यापेक्षा 2 वर्ष ज्युनियर असलेला उस्मान सैफी हा अतिशय गरीब होता. त्याची परिस्थिती नाजूक होती. त्याच्या शाळेची सगळी फीस शबनमने भरली होती, म्हणून तो तिला आपली मोठी बहीण आहे अशी वागणूक द्यायचा. आता आपण येऊ हत्याकांडावरती. 14 एप्रिल 2008ला रात्री 2:15च्या सुमारास हा भीषण हत्याकांड घडला होता. 2:15च्या सुमारास याच रात्री शबनम गॅलरीमध्ये आली आणि ती मोठमोठ्याने ओरडायला लागली. ती काहीच बोलत नव्हती, फक्त जोरजोरात किंचाळत होती.
आता आजूबाजूच्या लोकांना कळत नव्हतं ही इतकी का ओरडते. ते कन्फ्यूज झाले. ते म्हणले, अरे तू खाली येऊन गेट तर उघड, म्हणजे आम्ही आतमध्ये येतो आणि आम्हाला कळेल काय झालं. मग ती खाली आली, तिने गेट उघडलं, मग सगळे गावकरी आतमध्ये आले. ती त्यांना फर्स्ट फ्लोअरला घेऊन गेली, जिथं तिच्या घरातले सगळे सदस्य झोपले होते. समोरचं चित्र बघून सगळ्यांचे धाबे दणाणले. सगळेजण खूपच परेशान झाले. तिथं 7 प्रेत त्यांना दिसले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यातला एक जण त्यांनी पोलिसाला फोन केला, म्हणाला लवकर या हसनपूर पोलीस स्टेशनमधून. मग पोलिस तिथे आले. ते म्हणाले इथं या लवकर, इथं 7 मृतदेह पडलेले आहेत. आल्या आल्या पोलिसांनी बघितलं तेव्हा पोलीससुद्धा चक्रावून गेले होते, कारण एकाच कुटुंबातले 7 व्यक्ती समोर मृत्युमुखी पडले होते आणि सगळं घर रक्ताने भरून गेलं होतं. आणि त्याची पत्नी आणि त्यांचा मुलगा एका साईडला झोपला होता आणि दुसरीकडे खाटेवर बाकीचे सगळेजण झोपले होते. काहीच वेळामध्ये, थोड्याच क्षणामध्ये हे घर अख्ख्या गावकऱ्यांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी भरून गेलं होतं. आता लोकांमध्ये दुःख तर होतंच, त्याचबरोबर रोषसुद्धा होता. आक्रोशाबरोबरच खूप मोठा रोष पोलीस आणि प्रशासन यांच्या विरुद्ध होता. असं जर या ठिकाणी घडतंय तर आम्ही या ठिकाणी कसे सेफ राहू, आमच्या सेफ्टीचा प्रश्न किती मोठा आहे. यासाठी त्यांनी तिथेच नारेबाजी करायला सुरुवात केली. पण पोलिसांना त्यांचं काम माहीत होतं. त्यांनी सगळ्यांना बाहेर काढलं. त्यानंतर ते घटनास्थळ त्यांनी सील केलं आणि विचारपूस करायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले त्यांनी शबनमला विचारलं, एवढी मोठी घटना तुझ्या घरामध्ये घडलेली आहे, मग तेव्हा तू काय करत होती आणि नेमकं झालं काय? तेव्हा शबनमने सांगितलं की माझ्या घरामध्ये गुंड आले होते आणि त्यांनी झटापटीमध्ये ह्या सगळ्यांना मारून टाकलं. तेव्हा मी गच्चीवर झोपली होती, त्यामुळे मला काहीच कळालं नाही. मग जेव्हा ती पाणी प्यायसाठी खाली आली तेव्हा तिने हे सगळं चित्र बघितलं डोळ्यासमोर. ही घटना बघून लोकांचा इतका रोष वाढला. लोकांनी या घटनेविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. त्याच दिवशी हसन पोलीस स्टेशनचे SHO आणि इतर पोलीस निलंबित झाले. या घटनेची बातमी सगळीकडे पसरली. सगळ्यांमध्ये एकच आक्रोश आणि रोष या प्रशासनाबद्दल होत होता. त्यावेळेस शबनमची रडून रडून अवस्था इतकी अर्धमेल्यासारखी झाली होती, कारण तिच्या घरात तिच्या देखतच तिच्या कुटुंबातले सगळे सदस्य संपले होते आणि ती एकटी जिवंत राहिली होती. काय तिच्या मनाला वाटत असेल? सगळ्यांना तिची खूप दया येत होती. एकाच रात्री SHO आणि बऱ्याच पोलिसांची ट्रान्सफर झाली. त्यानंतर नवीन SHO RP Gupta त्या ठिकाणी नियुक्त झाले. एकीकडे ते तपास करत होते या घटनेचा आणि दुसरीकडे रडून रडून शबनम अर्धमेली झाली होती. सगळ्यांना तिची कीव येत होती, या पोरीचं आता काय होणार? तेव्हा तिथले मुख्यमंत्री मायावती या घटनास्थळी आल्या. त्यांनी बघितलं, तिची अवस्था बघितली. त्यांनी तिला मदत म्हणून काही रक्कम जाहीर केली. त्यानंतर SHO RP Gupta यांनी मायावती यांच्या ऑफिसमध्ये फोन केला. म्हणजे तुम्ही जी मदत जाहीर केली ना ती आत्ताच देऊ नका, 48 तास थांबा, आमच्या हाती काही डेव्हलपमेंट्स आले आहेत.
यानंतर 15 एप्रिलला RP Gupta यांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी बघितलं की ही शबनम हिच्या घरामध्ये एवढे खून झालेले आहेत आणि एका धारदार शस्त्राने सगळ्या कुटुंबियांना संपवलं. त्यांच्या अंगावरची साधी चादरसुद्धा काढली नाही, सपसप त्यांच्या अंगावरती वार झाले, काही झटापटीचे निशाणसुद्धा नाही आहे. मग जेव्हा दरोडेखोर आले आणि घरात चोरीसाठी किंवा कशासाठी तरी आले तेव्हा त्यांच्यासोबत ह्यांची काहीतरी झटापट व्हायला पाहिजे ना, ती झटापट पण झाली नाही. दुसरी गोष्ट, ही शबनम गच्चीवर झोपलेली होती. कशामुळं? हिला गरमी होत होती, पण गच्चीवर तर तसं काहीच नव्हतं, खाट नव्हता, पलंग नव्हता, गादी काहीच नव्हती. तिसरी गोष्ट, जेव्हा आसपासचे लोक तिथे जमा झाले तेव्हा तिने स्वतः आतून कडी उघडली होती. म्हणजे दरोडेखोर कुठून आले तिला प्रश्न विचारला, कडी तर आतून लावलेली, मग दरोडेखोर कसे आले? तिने सांगितलं खिडकीतून उडी मारून दरोडेखोर आले आणि त्यानंतर खिडकीतूनच गेले. तेव्हा पोलिसांनी सगळीकडे बघितलं तर त्या घराच्या आसपास चढून येण्यासारखं काहीच नव्हतं. एकच फक्त प्लास्टिकचा पाईप होता पाणी जायसाठी, तो एकदम कमकुवत होता, त्याच्यावरून चढणं किंवा उतरणं काही शक्यच नव्हतं. त्यामुळं पोलिसांचं लक्ष या शबनमकडे यायला लागलं. आता या शबनमची चौकशी पोलिसांनी सुरू केली तेव्हा शबनमने सांगितलं, ज्यावेळेस ही घटना झाली तेव्हा मी गच्चीवर झोपली होती कारण मला गरमी होत होती. बरं, गरमी व्हायसारखं त्यांच्या घरात काहीच नव्हतं. त्यांच्या घरात कूलर होते, पंखे होते. या घरातले सगळे 7 सदस्य गरमीमध्ये झोपतायत आणि ही एकटीच का गच्चीवर जाईन? तेव्हा गरमीही तिथे नव्हती. आणि दुसरी गोष्ट तिने सांगितलं, मी पाणी प्यायसाठी खाली आली तेव्हा मी हे सगळं चित्र बघितलं. मग पाणी प्यायसाठी जेव्हा खाली आली तर ती खाली आल्या आल्या किचनमध्ये का नाही गेली? ती हे जिथे झोपले होते तिकडेच का गेली? अजून एक गोष्ट, त्या शबनमने असंही सांगितलं की जेव्हा तिला आरडाओरड्याचा आवाज आला एवढं सगळं होताना, मग तिला जाग आली आणि तिने बघितलं तर हे सगळे दरोडेखोर गेटमधनं पळून चालले होते. मला सांगा, तिने एकाच गोष्टी दोन वेगळ्या पद्धतीने सांगितल्या. एक तर ती पाणी प्यायसाठी खाली आली तेव्हा तिला कळलं हे हत्याकांड झालं. दुसरी गोष्ट, तिने हे गुंड पळून जाताना बघितलं तेव्हा तिला कळलं, मग तिने आरडाओरडा केला. बरं, यात अजून एक गोष्ट आहे, टेरेसचा दरवाजा आहे तो आतून बंद होता आणि घराचाही दरवाजा आतून बंद होता. मग मला सांगा, हे सगळं झाल्यानंतर ह्याने टेरेसचा आणि घरचा दरवाजा आत लावला असेल का? मग आरडाओरडा सुरू केला असेल का? त्याही शक्यता नाही आहे. दुसरी गोष्ट, दरोडेखोर जर आले, त्यांनी त्यांचं काम केलं, त्यानंतर ते परत उड्या मारून कशाला निघून जातील? सरळ दरवाजा उघडून घरातून निघून जातील ना. तर सगळ्या गोष्टीचा विचार करता ही शबनम खोटं बोलतीये हेच लक्षात येत होतं. आता त्या घराच्या आजूबाजूला 14 फुटाची भिंत होती, त्याच्यावरूनही जाणं येणं काही शक्य नव्हतं. बरं, तपास सुरू असताना RP Gupta यांना लक्षात आलं की ह्या सगळ्या लोकांपैकी जे मृत्युमुखी पडलेले त्यापैकी जो लहान मुलगा होता, लहान बाळ होता, अनिसचा मुलगा, गळा दाबून त्याचा जीव घेतला होता. बरं, आता ह्या मुलीची चौकशी करायची शबनमची, तर आसपासचे सगळे लोक तिच्यावरती खूप सिंपती ठेवून होते. त्यामुळे आत्ताच लोकांच्या आक्रोशमुळे तिला जास्त चौकशी करणं शक्य नव्हतं. अशातच मग पोस्टमार्टम रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये कळलं की ह्या सगळ्यांची डेड बॉडी आहे ती आतून लाल पडली होती. सगळ्यांचे गळे कापले होते. या लहान मुलाचा गळा दाबून खून केला होता आणि हा लहान मुलगा सोडता बाकी सगळ्यांची डेड बॉडी आतून लाल पडली होती, जे की नॅचरली पांढरी पडायला पाहिजे. आता ह्या सगळ्यांमध्ये पोलिसांना एक गोष्ट लक्षात आली. एक तर या सगळ्यांच्या अंगावरची चादरही काढली नव्हती, त्यांच्या अंगावर सपसप वार केले होते, तेव्हा त्यांनी विरोधसुद्धा केला नव्हता, झटापटीचेही कुठले निशाण नव्हते आणि त्यांची स्किन पण लाल पडली होती. याच्याहून एक गोष्ट लक्षात येते, कुणीतरी त्यांना विष दिलं असेल किंवा झोपेची गोळी दिली असेल किंवा त्यांना बेशुद्ध केलं असेल आणि नंतर सफाईने त्यांचे गळे कापले असतील. हीच गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली. आता हा सगळा अभ्यास केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं, बाहेरून कोणी येऊन हे सगळे खून करणं शक्यच नाही आहे, कारण तसे एव्हिडन्सच नाही आहे. घरातल्याच कोणीतरी व्यक्तीने हे काम केलं असेल आणि घरातली व्यक्ती कोण आहे जी हे काम करू शकते? जी एकमेव जिवंत वाचली तीच व्यक्ती. मग पोलिसांच्या लक्षात आलं की शबनम अली हिनेच हे हत्याकांड घडवून आणलं. पण सगळ्यात मोठा प्रश्न होता, का आणि कसं? पोलिसांना ह्या शबनमची झाडाझडती घेताना दोन वस्तू सापडल्या. एक म्हणजे एक गोळ्यांची स्ट्रीप, दुसरी एक एक्स्ट्रावालं सिम होतं. या सिमवरून सारखं ती एकाच जणाला कॉल करायची, त्याचं नाव होतं सलीम. मग शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारलं की हा सलीम कोण आहे? तेव्हा शेजारी पाजारी म्हणले, हा सलीम बऱ्याच वेळा शबनमला शाळेमध्ये सोडत असतो किंवा आणत असतो, त्याचं जाणं येणं यांच्या घरी खूप असतं. मग बऱ्याच वेळा ते बाहेर कुठेतरी भेटतात, मग तासन तास गप्पासुद्धा करतात. सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट म्हणजे या सिम कार्डवरनं सलीमला ज्या दिवशी हे सगळं घडलं त्याच दिवशी तब्बल 52 फोन कॉल गेले होते. बरं, हे फोन कॉल मध्यरात्रीपर्यंत सुरू होते आणि शेवटचा फोन कॉल होता 1:09 आणि त्याच्यानंतर फोन केला नाही आणि डायरेक्ट 1:40 एक कॉल गेला होता. आता हे सगळं सुरू असताना ही शबनम रडून रडून अर्धमेली झाली होती. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तिथे कळालं ही शबनम तर प्रेग्नेंट आहे. मग पोलिसांनी ही गोष्ट RP Gupta यांना कळवली. आता RP Gupta यांनी एक टीम या सलीमला शोधायसाठी पाठवली होती. ती टीम या सलीमला शोधत होती. शोधत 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 14 किलोमीटर दूर असलेल्या गजरौला या ठिकाणी ही टीम पोचली. 18 एप्रिलला हा सलीम सापडला. त्याला पकडलं आणि त्याचं इंटरोगेशन सुरू केलं. सुरुवातीला तो कबूल व्हायला तयारच नव्हता. नंतर पोलिसांनी जेव्हा पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा तो कबूल झाला, हे सगळं त्याने केलंय. दुसरी गोष्ट, जेव्हा शबनमला पकडून आणलं तेव्हा शबनम आता तिसरीच गोष्ट बोलायला लागली. आधी तर ती काय म्हणाली की मला आवाज आला, मी बघितलं, नंतर सगळे दरोडेखोर पळून चालले होते. दुसरी गोष्ट काय म्हणली, मी खाली आले पाणी प्यायला तेव्हा मी बघितलं, मग मी किंचाळायला सुरुवात केली, मला तेव्हा कळलं. आता तिने सांगितलं माझे चुलत भाऊ त्यांनी जमिनीच्या वादावरून प्रॉपर्टीसाठीच हे सगळं हत्याकांड घडवून आणलं. आता पोलिसांना या सगळ्या तिन्ही थेअरीज एकदम विचित्र वाटायला लागल्या, कारण की कशातच त्या जुळत नव्हत्या, कोणत्याच पुराव्याशी ह्या थेअरीज जुळत नव्हत्या. मग पोलिसांनी सरळ त्या सलीमला शबनमच्या पुढं आणून उभं केलं. आता शबनमनी सलीमला बघितलं तेव्हा तिच्या लक्षात आलं आता आपली विकेट पडलेली. मग तो सलीम म्हणाला, एक काम करतो, आता काही बोलू नको, मी पोलिसांना सगळं काही सांगितलेलं आहे, तू इकडचं तिकडचं काही सांगू नको आता. आता शबनम आणि सलीम यांची स्टोरी आपण बघूयात. आता ह्या घटनेच्या एक वर्ष आधी सलीम आणि शबनम यांची भेट झाली. हा सलीम त्याच गावी असणाऱ्या एका कार्पेंटरच्या दुकानात वर्कर म्हणून काम करायचा. आता त्यांचं प्रेम एवढं वाढलं, त्यांनी घरी कळवलं त्यांच्या प्रेमाबद्दल. ती म्हणली मला या सलीमसोबत लग्न करायचं आहे. मग तिच्या घरचे म्हणले कसे तयार होतील ना. ते म्हणले कहा राजा भोज कहा गंगू तेली, बघ ना तो कार्पेंटर आहे आणि तू एवढी उच्च शिक्षित आहे, तुमचं कसलंच मॅच जुळत नाही आहे. मग घरचे काही तयार होत नाही, एवढा विरोध होता, तरीही हे दोघं भेटतच होते. बरं मग यांनी एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा सिम कार्ड घेतले आणि त्याच्यावरून हे बोलायला लागले, कोणाला कळू नये म्हणून भेटायलाही लागले. बरं त्यांची भेट, त्यांचं प्रेम एवढ्या जवळ पोहोचलं की ही शबनम प्रेग्नेंट झाली. मग आता ह्या दोघांनी एक निर्णय घेतला. ते म्हणे चला आपण पळून जाऊ, कारण घरच्यांचा विरोध आहे. बरं शबनमच्या घरच्यांचा या सलीमच्या बॅकग्राऊंडशी काही देणं घेणं नव्हतं, पण हा 6वी फेल आहे आणि तुम्ही खाणार काय, कसलंच मॅच होत नाही आहे दोघांमध्ये. थोडा सुशिक्षित असता तरी ठीक होतं ना, कारण ही एवढी शिकलेली आहे. बरं आता जर हे दोघं पळून गेले तर काय प्रॉब्लेम येणार आहे? त्या सलीमला दुसरीकडे नोकरी लागणं शक्यच नाही, मग खाणार काय आणि पोट कसं भरणार हा प्रश्न होता. मग आता हाही रस्ता बंद झाला आहे, त्यामुळे हिला एक मार्ग सापडला. हिच्या लक्षात आलं की चला आता आपण कुटुंबियांनाच संपवून टाकू, त्यांनाच रस्त्यातून बाजूला काढू. एवढा मोठा निर्णय तिने घेतला आणि त्याच्यामध्ये तिने या सलीमला पण सामील केलं. त्याला सांगितलं आता आपलं लग्न आपल्याला करायचं असेल तर माझ्या घरच्या सगळ्यांना आपल्याला मारून टाकावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला एवढी संपत्ती पण मिळेल, मग आपण लग्न करून इथंच राहू, असं आमिष तिने ह्या सलीमला दाखवलं. आता बीटेक करणारा भाऊ जो मेरठला असायचा आणि जलंधरला जो इंजिनियर म्हणून काम करायचा तो भाऊ या एप्रिल महिन्यात घरी आले होते, कारण की एक सण होता, फॅमिली फंक्शन होतं म्हणून सगळे एकत्र आले. बरं ह्या शबनमनी तर आता सगळ्यांचा खून करायचा हे ठरवलंच होतं, पण तिच्या लक्षात आलं की चला आपण ह्यांना एक चान्स देऊ, आपण एकदा विचारून बघू. मग तिने यांना घरच्यांना विचारलं, घरच्यांनी पुन्हा विरोध केला. मग तिच्या लक्षात आलं आता तर खून करावाच लागेल.
मग सामानाची बांधाबांध करून 13 तारखेला हे दोन भाऊ परत चालले होते. तेव्हा काही कारण काढून या शबनमनी त्यांना जाऊच दिलं नाही, त्यांना थांबवलं. बरं, घरच्यांचा विरोध करणं हे साहजिकच होतं, कारण हा सलीम आहे, त्याचे वडील म्हातारपणी चहा आणि भजे विकायचे. आता जो मुलगा आपल्या म्हाताऱ्या वडिलाला चहा भजे विकायला लावतोय किंवा त्यांची देखभाल करत नाही, त्यांना चहा भजे विकावं लागतायत, तर तो तुला काय सांभाळणार आहे हे सांगत होते. मग हिच्या लक्षात आलं, चला आता घरचे तर कन्व्हिन्स होत नाही, तर आपण यांना मारूनच टाकू. मग ह्या सलीमने काय केलं, तिथून जवळच असणारं एक गाव आहे पाकबाडा, तिथे जाऊन त्यांनी ब्लॅकमध्ये झोपेच्या गोळ्या विकत घेतल्या. आता त्या पाकबाड्याला तो का गेला, कारण की आसपासचे लोक सगळे त्याला ओळखायचे. मग तो कशा झोपेच्या गोळ्या विकत घेणार ना, लोकांच्या नजरेत येईल, म्हणून त्याने तिकडून गोळ्या आणल्या आणि गपचूप जाऊन या शबनमला देऊन टाकल्या. बरं, ज्या रात्री हे सगळं कांड त्यांना करायचं होतं त्यावेळी शबनम खूप बेचैन झाली होती. त्यामुळेच तिने तब्बल 52 फोन कॉल्स केले होते. बरं, ह्या गोळ्या त्या पाकबाड्याला जाऊन आणायचं कारण काय, कारण ह्या सलीमला इथं आसपास सगळे ओळखायचे. मग लोकं म्हणतील की गोळ्या कशासाठी आहेत, तो नजरेत येईल, म्हणून तो पाकबाड्याला जाऊन तो घेऊन आला जिकडे कोणी ओळखत नाही. मग त्या गोळ्या घेऊन त्यांनी ह्या शबनमला देऊन टाकल्या. बरं, शबनम एवढी बेचैन झाली, ज्या रात्री हे सगळं कांड करायचं होतं त्या रात्री ती इतकी बेचैन झाली, त्यामुळेच तर तिने तब्बल 52 फोन कॉल केले की आता परिवारामध्ये हे चालू आहे, आता लोकं हे करताय, आता कोण कोण काय काय करताय, ही घडी घडी त्याला सांगायची. मग नंतर जेवण झाल्यानंतर तिने सांगितलं की चला आपण सगळेजण चहा पिऊ. मग आता चहा पिऊ म्हटल्यानंतर सगळेजण शबनमला म्हणाले ठीक आहे कर तू चहा. मग शबनमने चहामध्ये या झोपेच्या गोळ्या टाकल्या आणि त्यांना पाजलं. बरं, तो एक मुलगा जो अनिसचा आहे तो 7 महिन्याचा आहे. 7 महिन्याचा मुलगा चहा पिणार नाही म्हणून त्याच्या पोटामध्ये झोपेची गोळी गेली नाही. हेच कारण होतं की बाकी सगळ्यांची स्किन लाल झाली होती आणि ह्याची नव्हती झाली. मग नंतर त्याला वेगळ्या पद्धतीने मारलं. 1:09 जो सलीमला फोन कॉल गेला होता त्या रात्री, त्या फोन कॉलमध्ये हिने सलीमला बोलावलं होतं, आता हे सगळेजण झोपेच्या गोळ्या खाऊन झोपलेले, तू ये. तेव्हा सलीम आला तेव्हा त्याच्या हातामध्ये एक धारदार कुऱ्हाड होती. त्या कुऱ्हाडीने त्याने घरातल्या सगळ्या सदस्यांचा खून केला, त्यांचे गळे कापले. बरं, हा सलीम जेव्हा गळा कापत होता ना, तेव्हा ही शबनम स्वतःचे आई वडील, स्वतःचे भाऊ, स्वतःच्या वहिनी यांचे गळे कापताना त्यांचं मुंडकं स्वतःच्या हातात धरून ठेवलं होतं तिने, व्यवस्थित कापल्या जावं म्हणून. काय मानसिकता असेल या शबनमची, स्वतःच्या आईचं मुंडकं कापण्यासाठी तिने स्वतः धरलेलं आहे मुंडकं. विचार करा काय ते प्रेम असेल बरं, विचित्रपणा आहे. बरं, ज्यावेळेस या सगळ्यांना मारलं तेव्हा त्या छोट्या मुलाचा जो 7 महिन्याचा होता त्याचा गळा दाबून खून केला.
आणि तेव्हा त्याला परत जाग आली, म्हणजे परत तो रडायला लागला, तो मेला नव्हता, परत उठला. तेव्हा हिने सलीमला फोन केला. तो फोन कॉल होता 1:40 असणारा. फोन केला आणि हा मेला नाही आहे म्हणून सांगितलं, तू ये परत ह्याला मारून जाय. तेव्हा तो सलीम म्हणला, आता नाही मारू शकत, आता तर मी कुऱ्हाडसुद्धा फेकून दिलेली आहे आणि आता परत येणं आणि हे सगळं करणं परत रिस्की वाटतंय मला. एक काम कर, त्या मुलाचा गळा तूच दाब. तेव्हा त्या 7 महिन्याच्या चिमुकल्याचा गळा शबनमने स्वतः दाबला. विचार करा, त्या पोराला अंगा खांद्यावर खेळवलं नसेल काही नाही, त्याला सांभाळलं असेल, त्याचाच गळा दाबून त्याला मारलं. नंतर हे सगळं झाल्यानंतर तिने कपडे बदलले, हातपाय धुतले, कपडे लपवून टाकले, कपड्यावरती रक्ताचे डाग पडले असतील म्हणून त्याची विल्हेवाट लावली. त्यानंतर मग तिने या सगळ्यांना परत एकदा येऊन चेक केलं. त्या मुलाचा तसा अनुभव होता, परत उठून रडला. मग हे सगळे व्यवस्थित मेले का नाही हिने जाऊन चेक केलं. नंतर बाल्कनीमध्ये जाऊन आरडाओरडा करायला लागले. आता पोलिसांनी या शबनमचा कबूलनामा लिहून घेतला आणि तिच्या विरुद्ध असणारे एक एक पुरावे ते गोळा करायला लागले. ऑफिशियली 18 एप्रिलला या दोघांना अटक केलं. त्यानंतर या सलीमने जी कुऱ्हाड तलावात फेकून दिली होती ती कुऱ्हाड तिथून मिळवली पोलिसांनी. त्यानंतर त्यांचे मोबाईल फोन्स आणि त्यांचे कपडेसुद्धा पोलिसांनी हस्तगत केले. या दोघांचे जे सिम कार्ड जप्त केले गेले होते त्यामध्ये ह्यांनी तब्बल 900 फोन कॉल्स केले होते आणि त्या 900 फोन कॉल्समध्ये त्यांनी ह्या सगळ्याचं प्लॅनिंग केलं होतं. त्यानंतर त्यांचे जे कपडे जप्त केले होते त्या कपड्यावर रक्ताचे डागसुद्धा होते. नंतर जुलै 2010मध्ये कोर्टाने सांगितलं ही case rarest of the rare अशी आहे, म्हणून त्यांनी त्या शबनमला आणि सलीमला फाशीची शिक्षा दिली. आणि अशा प्रकारे ही शबनम भारताच्या इतिहासातली पहिली अशी महिला ठरली जिला फाशीची शिक्षा झाली. बरं, ही केस चालू असतानाच 2008मध्ये डिसेंबर 2008ला तिने जेलमध्येच एका मुलाला जन्म दिला होता. कोर्टामध्ये अशी तरतूद असते, जेलमध्ये जर का स्त्री प्रसूत झाली तर 6 वर्षे त्या मुलाला तुम्ही सोबत ठेवू शकता. मग तिने हायकोर्टमध्ये अपील केली, मला एक मुलगा आहे, मला दिलेली फाशी रद्द करा, कारण मला त्याला बघायचं आहे आता. पण हायकोर्टाने तिची अपील फेटाळून लावली. मग तिने तिच्या शिक्षेविरुद्ध म्हणजे या फाशीच्या शिक्षेविरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अपील केली. पण मे 2015ला सुप्रीम कोर्टाने सुद्धा ही अपील फेटाळून लावली आणि त्यावेळेस तिचा मुलगा पण 6 वर्षापेक्षा मोठा झाला होता. तिची फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. मग नंतर पेपरामध्ये ॲड देण्यात आली की ह्या मुलाला कोणीतरी दत्तक घ्या म्हणून. ही बातमी ऐकली उस्मान सैफी यांनी.
हा उस्मान सैफी म्हणजे सुरुवातीलाच मी केसमध्ये सांगितलं की उस्मान सैफीला तिने सांभाळलं होतं, त्याच्या शिक्षणाचा सगळा खर्च या शबनमने केला होता. 2 वर्षांनी तिला ज्युनियर होता आणि तिला तो बहीण मानायचा. त्याने सांगितलं की एवढे उपकार हिने माझ्यावर केलेले आहेत, मग मी याच्यासाठी एवढं करूच शकतो, ह्या मुलाला मी दत्तक घेऊ शकतो. पण शबनमला ते मान्य नव्हतं. त्यामुळे शबनमने गव्हर्नर आणि पंतप्रधान या दोघांकडे गेली आणि मर्सी पिटिशन दाखल केलं की मला तुम्ही ही फाशीची शिक्षा नका देऊ. बरं, हे मर्सी पिटिशन ऑगस्ट 2016ला गव्हर्नर आणि राष्ट्रपती दोघांनीही फेटाळून लावलं. शेवटी मग तिला तिच्या मुलाला उस्मान सैफी याच्या सुपूर्द करावंच लागलं. मग 2021ला तिचा डेथ वॉरंट निघाला. त्यानंतर तिने परत एकदा मर्सी पिटिशन दाखल केला, परत दयेची भीक मागितली राष्ट्रपतीकडं की मला फाशी देऊ नका. मग ते मर्सी पिटिशन जेव्हा रिव्ह्यू होत होतं तेव्हा तिची फाशी परत स्थगित केली आणि आताही त्या मर्सी पिटिशनचा अभ्यास होतोय म्हणून ती जेलमध्ये आहे आणि तिची फाशी अजून स्थगित केलेली आहे. मित्रांनो, या शबनमकडं आयुष्यात कशाची कमी होती हो? तिला चांगलं कुटुंब होतं, प्रेम होतं, पैसा होता, प्रतिष्ठा होती, शिक्षण पण चांगलं झालं होतं, समाजात इज्जतसुद्धा होती. पण तिच्या एका वाईट निर्णयामुळं तिच्या आयुष्यातून कुटुंबसुद्धा गेलं, प्रेमसुद्धा गेलं, पैसासुद्धा गेला, प्रसिद्धी पण गेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलाचं सुखसुद्धा तिच्या आयुष्यातून निघून गेलं. मित्रांनो, अतिशय विचार करायला लावणारी संवेदनशील अशी ही केस आहे. हिचा अभ्यास करताना मलासुद्धा खूप वाईट वाटलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या केसबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला आमची सांगण्याची पद्धत आणि आमचा अभ्यास आवडला असेल तर संवाद यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.